हॅलो, हाय, नमस्कार. अमृता ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे गणपतीचा आदला दिवस, हरितालिका चौथ आणि मी आले आहे बेंगलोरमध्ये खरेदी करण्यासाठी गणपतीच्या दिवशी. ती काही संपतच नाही आदल्या दिवशीपर्यंत. तर असा बाजार भरलेला होता आणि एवढी गर्दी होती की एकमेकांची डोकी पण आपटण्याला वेळ मिळत नव्हता. तरीही फुलाची हौस, त्यामुळे फुलांची खरेदी आणि गणपतीला लागणाऱ्या सगळ्या वस्तू. तर अशा प्रकारे 2 तास खरेदी करून मी निघाले. तन्मय आला होता गाडी घेऊन, त्यामुळे खूपच बरं झालं. खूपच दमले कारण खूप चालले आणि गर्दीमुळे तर खूप गरम होतं. तर ट्रॅफिकसुद्धा खूप होतं. गणपती सण कुठलाही म्हटलं की ट्रॅफिक तर असणारच आणि रस्ते तर एवढे महान आहेत आपले की कायच वर्णन करावे. आणि दुपारची वेळ असल्यामुळे खूपच, आणि त्या दिवशी पाऊस नव्हता त्यामुळे ऊन होतं आणि खूप गरम होत होतं. तर मस्तपैकी खूप सारी शॉपिंग करून आम्ही आलो आहे घरी आणि आता घरी जाऊन घरची तयारी. तर त्यानंतर संध्याकाळी आम्ही जरा डेकोरेशनचं बघत होतो. गणपतीच्या आदल्या दिवशीच आम्ही सगळं डेकोरेशन करतो, कारण आमचं डेकोरेशन खूप काही जास्त नसतं, भव्य दिव्य असं काही नसतं, साधं सिम्पल असं आमचं डेकोरेशन असतं. आणि आमचा मनू पण आमच्या डेकोरेशनच्या तयारीला होताच मदत करण्यासाठी. तर असं साधं सोपं जे घरी उपलब्ध असेल असं सामानात आम्ही डेकोरेशन करायचा प्रयत्न करतो. आणि आपल्या साड्या नाही तर कधी कामी येणार, त्यामुळे हीच साडी जी कापलेली होती, ज्याचं आम्ही चौरंगासाठी आसन बनवलं होतं, तीच साडी आम्ही वरती घातली होती टेबलावर. आणि बाकी पण साड्यांचा उपयोग करून आणि ज्या माळा होत्या घरी त्यांचा उपयोग करून असं छानसं गणपती बाप्पालाही आवडेल असं डेकोरेशन आम्ही करायचा प्रयत्न केला आहे.
चांगलं दिसतंय.
तुम्हाला आमचं डेकोरेशन आवडलं आहे का हे येणाऱ्या व्हिडिओमधून तुम्हाला दिसेलच, ते तुम्ही आम्हाला नक्की सांगा कमेंट करून. आणि तुमच्या बाप्पाच्या डेकोरेशनचे फोटोसुद्धा नक्की पाठवा.
हम्म.
जास्ती लांब वाटतंय का ते तिकडचं? त्यानंतर थोडं दाराच्या बाहेरचं पण साफसफाई करून तोरण बदलणं, हार लावणं, असं काही काही ज्या छोट्या मोठ्या गोष्टी असतात पण खूप इम्पॉर्टंट असतात, अशा गोष्टी केल्या, थोडीफार तयारी केली. तर हे आता असं दिसतंय बघा किती छान दिसतंय.
हरिओ.
वर तिकडे वर, इकडे इकडे बघ, इकडे बघ.
हरिओ.
आणि आमचा मनू गणपती बाप्पाच्या आधी त्याच्या आसनावर बसायला तयार असतो नेहमीच, त्याला इथे बसायला खूप आवडतं आणि किती छान दिसतोय बघा.
म्हणू फोटो, म्हणू फोटो, म्हणू फोटो.
आणि त्यानंतर श्रमपरिहार म्हणून मॅगी केली होती, कारण खूप भूक लागली होती. तर मॅगी करून पोटभर खाऊन त्यानंतर मी थोडंसं उद्याची तयारी, माझी मेकअपचं सामान आणि बाकीचं सगळं ज्वेलरी वगैरे असं सगळं काढून ठेवलं, कारण की तयारी तर महत्त्वाची असते. त्यानंतर संध्याकाळी उशीर आला आणि दोन चार गोष्टी घ्यायच्या होत्या त्या आणायला सांगितलं. तर मी गणपती बाप्पा आणत होते रोड गणपती बाप्पाचं आगमन आणि संध्याकाळी मी रस्त्यावर गेले थोडंसं, गर्दी तर असणारच होती. त्यानंतर घरी आल्यावर रात्रीच्या जेवणाची तयारी, इथे दुधी भोपळ्याचं भरीत आणि थोडीशी आमटी करायची होती.
हे बघा गणपती बाप्पा.
तर असं सगळं केलं आणि त्यानंतरचा हा माझा दिवस आजचा संपलेला आहे. ही बघा माझी मेहंदी आणि.